नमस्कार, MpscTarget या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघत आहे टॉपिक नंबर नऊ, मूलभूत कर्तव्ये. तर प्रश्न एक, खालीलपैकी कोणते मूलभूत कर्तव्ये आहेत? हा प्रश्न टॅक्स असिस्टन्स मेन्स दोन हजार बावीसला विचारला होता. तर पर्याय नंबर एक, सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण करणे. दोन, भारताच्या सार्वभौमत्व, अखंड अखंडतेचे आणि ऐक्याचे रक्षण करणे. आणि तीन, वैज्ञानिक स्वभाव व मानवतावाद विकसित करणे. हे तीनही विधान योग्य आहेत, म्हणून पर्याय नंबर चार या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न दोन, भारतीय राज्यघटनेच्या बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने चौथ्या भागातील कलम डॅशमध्ये मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आला. हा प्रश्न टॅक्स असिस्टन्स मेन्स दोन हजार बावीसला विचारला होता. तर योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक, एकावन्न ए. प्रश्न तीन, योग्य कथन ओळखा. हा प्रश्न ई एस आय मेन्स दोन हजार बावीसला विचारला होता. तर मूलभूत कर्तव्ये ही सर्व व्यक्तींसाठी, नागरिक असो वा परदेशी व्यक्ती असो, लागू आहेत, हे चूक आहे. मूलभूत कर्तव्ये ही न्यायप्रविष्ट स्वरूपाची आहेत आणि हे सुद्धा चूक आहे. म्हणून म्हणून कोणते विधान योग्य आहे? पर्याय नंबर चार, एकही नाही. दोन्ही विधाने चूक आहेत. प्रश्न चार, राज्यघटनेच्या अनुच्छेद डॅशमध्ये नमूद केल्याप्रमाणे महिलांच्या प्रतिष्ठेला अपमानास्पद असणाऱ्या प्रथा सोडणे हे प्रत्येक नागरिकांचे कर्तव्य असेल. हा प्रश्न राज्यसेवा मुख्य जानेवारी दोन हजार तेवीसला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे पर्याय नंबर तीन, एकावन्न ए ई. प्रश्न पाच, दोन हजार दोनमध्ये सेहेचाळीसव्या घटना दुरुस्तीद्वारे भारतीय राज्यघटनेत कोणत्या मूलभूत कर्तव्याचा समावेश करण्यात आला? हा प्रश्न फॉरेस्ट मेन्स ऑक्टोबर दोन हजार बावीसला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे पर्याय नंबर तीन, पालकांनी सहा ते चौदा वर्षादरम्यानच्या आपल्या पाल्यांना शिक्षण देणे. प्रश्न सहा, कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आला? हा प्रश्न संयुक्त गट क पूर्व नोव्हेंबर दोन हजार बावीसला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे पर्याय नंबर तीन, स्वर्णसिंग समिती. प्रश्न सात, कोणत्या घटना दुरुस्तीनवे अकरावे मूलभूत कर्तव्य यादीत नंतर समाविष्ट केले गेले? हे एकावन्न ए के. संयुक्त गट क पूर्व नोव्हेंबर दोन हजार बावीसला विचारण्यात आला होता हा क्वेश्चन. तर पर्याय नंबर चार, सेहेचाळीसवी घटना दुरुस्ती कायदा दोन हजार दोनमध्ये. प्रश्न आठ, खालील विधाने विचारात घ्या. हा प्रश्न टॅक्स असिस्टन्स ऑगस्ट दोन हजार बावीसला विचारला होता. तर योग्य पर्याय निवडा. अ, भारतीय नागरिकांसाठी मूलभूत कर्तव्य एकोणीसशे शहात्तरमध्ये राज्यघटनेत समाविष्ट करण्यात आली, योग्य आहे. आणि ब, बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने दहा मूलभूत कर्तव्यांचा समावेश राज्यघटनेत करण्यात आला, हे विधानसुद्धा योग्य आहे. म्हणून पर्याय नंबर एक, अ आणि ब या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न नऊ, खालील बाबींचा योग्य क्रम लावा. मूलभूत कर्तव्य, राज्यसेवा मुख्य मे दोन हजार बावीस.
तर अ, ड, क आणि ब, म्हणजेच अ एक नंबर, ड दोन नंबर, क तीन नंबर आणि ब चार नंबर. पर्याय नंबर चार या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न दहा, मूलभूत कर्तव्यांच्या संदर्भात कोणता कथन किंवा कोणते कथन असंगत आहेत? हा प्रश्न राज्यसेवा मुख्य मे दोन हजार बावीसला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे फक्त अ, मूळ संविधानात मूलभूत कर्तव्यांची तरतूद होती. पर्याय नंबर एक या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न अकरा, माता पित्याने किंवा पालकाने सहा ते चौदा वयोगटातील आपले अपत्य किंवा पाल्या पाल्याला शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे हे मूलभूत कर्तव्य कोणत्या संविधान दुरुस्ती कायद्याने संविधानित अंतर्भूत करण्यात आले? हा प्रश्न तांत्रिक सेवा पूर्व एप्रिल दोन हजार बावीसला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे पर्याय नंबर तीन, सेहेचाळीसव्या संविधान दुरुस्ती कायदा दोन हजार दोनमध्ये. प्रश्न बारा, भारताची संप्रभुता, एकता आणि अखंडतेचे रक्षण करणे आणि ती कायम राखणे हा उल्लेख खालीलपैकी कोठे आलेला आहे? हा प्रश्न कंबाईन ग्रुप सी पूर्व एप्रिल दोन हजार बावीसला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे पर्याय नंबर चार, मूलभूत कर्तव्यांच्या वर्णनात. प्रश्न तेरा, कोणत्या घटना दुरुस्त्या मूलभूत कर्तव्यांशी संबंधित आहेत? हा प्रश्न राज्यसेवा मुख्य दोन हजार वीसला विचारला होता. तर अ बेचाळीसवी घटना दुरुस्ती आणि क सेहेचाळीसवी घटना दुरुस्ती. पर्याय नंबर चार या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न चौदा, मूलभूत कर्तव्याबाबत खालील विधाने विचारात घ्या. हा प्रश्न वनसेवा मुख्य दोन हजार एकोणावीसला विचारला होता. तर असत्य म्हणजे चुकीचे उदाहरण निवडायचं आहे. तर क ती न्यायविचारणीय आहे, म्हणजेच पर्याय नंबर चार फक्त क या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न पंधरा, खालीलपैकी कोणते भारतीय राज्यघटनेतील मूल मूलभूत कर्तव्य आहेत? हा प्रश्न एस टी I मुख्य दोन हजार एकोणावीसला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे अ भारताचे सार्वभौमत्व, एकता आणि एकात्मता यांचा आदर करणे व त्यांचे संरक्षण करणे. ब संविधानाचे पालन करणे तसेच राष्ट्रध्वज आणि राष्ट्रगीत यांचा आदर करणे. क विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन आणि मानवतावाद शोधक बुद्धी विकसित करणे. म्हणजेच योग्य पर्याय आहे वरील सर्व, पर्याय नंबर चार. प्रश्न सोळा, भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद एकावन्नमध्ये खालीलपैकी कोणत्या मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आलेला नाही? हा प्रश्न एस ओ मुख्य दोन हजार एकोणावीसला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे क राष्ट्रीय दृष्ट्या महत्त्वाची असल्याचे घोषित केलेली स्मारके, स्थळे आणि वस्तू यांचे रक्षण आणि ड मादक पेय व आरोग्यास अपायकारक अशी अंमली द्रव्ये यांच्या सेवन करण्यावर बंदी आणणे. पर्याय नंबर तीन या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न सतरा, भारताशिवाय अन्य कोणत्या लोकशाही राष्ट्रांच्या राज्यघटनेमध्ये नागरिकांच्या मूलभूत कर्तव्यांची यादी समाविष्ट केली आहे? हा प्रश्न कंबाईन ग्रुप बी दोन हजार एकोणावीसला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे पर्याय नंबर दोन, जपान.
प्रश्न अठरा, खालीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे? हा प्रश्न टॅक्स असिस्टंट मेन्स दोन हजार एकोणावीसला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे पर्याय नंबर चार, वरीलपैकी एकही नाही. सर्व योग्य आहेत, अयोग्य एकही नाही. प्रश्न एकोणावीस, मूलभूत कर्तव्याबाबतच्या खालील विधानापैकी कोणते बरोबर नाही? तर हा प्रश्न ए एस ओ मुख्य दोन हजार अठराला विचारला होता. तर कोणते बरोबर नाही म्हणजेच कोणते चूक आहे हे आपल्याला निवडायचे आहे. तर पर्याय नंबर चार, ती भारतीय नागरिकांना तसेच परकीयांना लागू आहेत, हे चूक आहे. प्रश्न वीस, राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्यांचा समावेश डॅश या हेतूसाठी करण्यात आला. हा प्रश्न क्लर्क दोन हजार अठराला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे पर्याय नंबर तीन, घटनाबाह्य आणि विध्वंसक कृत्यांना नियंत्रणात ठेवणे. प्रश्न एकवीस, खालील विधाने लक्षात घ्या, बिनचूक बिनचूक निवडायचे आहे. हा प्रश्न राज्यसेवा मुख्य दोन हजार अठराला विचारला होता. बिनचूक म्हणजेच बरोबर. तर योग्य पर्याय आहे अ, एकोणीसशे शहात्तरच्या बेचाळीसव्या घटना दुरुस्ती कायद्याने राज्यघटनेत चार ए या विभागांचा समावेश करण्यात आला, हे योग्य आहे. आणि ब, ह्या विभागात कलम एकावन्न या एकमेव कलमांचा समावेश आहे, हे सुद्धा योग्य आहे. आणि क, ह्या घटना दुरुस्तीद्वारे नागरिकांच्या दहा मूलभूत कर्तव्यांची संहिता राज्यघटनेत समाविष्ट करण्यात आली, हे विधानसुद्धा योग्य आहे. म्हणून पर्याय नंबर एक या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न बावीस, खालील विधाने विचारात घ्या. हा प्रश्न एस टी आय मुख्य दोन हजार सतराला विचारला होता. तर अ, मूलभूत कर्तव्यांची नोंद मूळ राज्यघटनेत करण्यात आली. प्रश्न बावीस, खालील विधाने विचारात घ्या. प्रश्न बावीस, खालील विधाने विचारात घ्या, कोणते बरोबर आहे ते निवडायचे आहे. हा प्रश्न एस टी आय मुख्य दोन हजार सतराला विचारला होता. तर अ, मूलभूत कर्तव्यांची नोंद मूळ राज्यघटनेत करण्यात आली नव्हती, हे योग्य आहे. ब, एकोणीसशे शहात्तर साली बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने दहा मूलभूत कर्तव्यांची नोंद राज्यघटनेत करण्यात आली, हे विधानसुद्धा योग्य आहे. म्हणून पर्याय नंबर एक या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न तेवीस, खालीलपैकी कोणती मूलभूत कर्तव्ये नागरिकांसाठी सांगितली आहेत? हा प्रश्न फॉरेस्ट मुख्य दोन हजार सतराला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे अ, विज्ञाननिष्ठ दृष्टिकोनाचा विकास करणे, ब, आपल्या संमिश्र संस्कृतीच्या वारशाचे जतन करणे आणि ई, देशाचे संरक्षण करणे. तर योग्य पर्याय आहे पर्याय नंबर चार.
प्रश्न प्रश्न चोवीस, खालील विधाने विचारात घ्या. हा प्रश्न लिपिक व टंकलेखन मुख्य दोन हजार सतराला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे अ, मुळाच्या भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्यांचा समावेश नव्हता, योग्य आहे. आणि क, दोन हजार दोनच्या सेहेचाळीसव्या घटना दुरुस्तीनुसार अकराव्या कर्तव्यांचा समावेश करण्यात आला, हे विधानसुद्धा योग्य आहे. म्हणून पर्याय नंबर तीन या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न पंचवीस, भारतीय राज्यघटनेत नागरिकांची खालीलपैकी कोणती मूलभूत कर्तव्ये नेमून दिली आहेत? हा प्रश्न पी एस आय मुख्य दोन हजार सतराला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे ब, व्यक्तिगत आणि सामूहिक अशा प्रत्येक क्षेत्रात उच्चतम पातळी गाठणे आणि शास्त्रीय वृत्ती विकसित करणे. पर्याय नंबर चार या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न सव्वीस, नागरिकांसाठी खालीलपैकी कोणती कर्तव्ये विहित करण्यात आली आहेत? हा प्रश्न राज्यसेवा पूर्व दोन हजार सतराला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे क, देशाचे संरक्षण करणे. पर्याय नंबर चार फक्त क. प्रश्न सत्तावीस, भारतीय राज्यघटनेनुसार पुढीलपैकी कोणते मूलभूत कर्तव्य नाही? हा प्रश्न एक्स एस पी एस I दोन हजार पूर्व दोन हजार सतराला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे पर्याय नंबर एक, सार्वत्रिक निवडणुकांमध्ये मतदान करणे. प्रश्न अठ्ठावीस, योग्य कथन ओळखा. हा प्रश्न एस टी आय पूर्व दोन हजार सोळाला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे एक, बेचाळीसव्या घटना दुरुस्तीद्वारे संविधानामध्ये मूलभूत कर्तव्ये समाविष्ट करण्यात आली, हे योग्य आहे. आणि ब, सेहेचाळीसव्या घटना दुरुस्तीद्वारे संविधानामध्ये अकरावे कर्तव्य के समाविष्ट करण्यात आले, हे विधानसुद्धा योग्य आहे. म्हणून पर्याय नंबर तीन, दोन्ही कथने अ आणि ब बरोबर आहेत. पर्याय नंबर तीन या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न एकोणतीस, मूलभूत कर्तव्यांच्या संदर्भात खालील विधाने विचारात घ्या. हा प्रश्न पी एस आय पूर्व दोन हजार सोळाला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे एक, मूलभूत कर्तव्ये मूळ राज्यघटनेत समाविष्ट नव्हती. ब, एकोणीसशे शहात्तरमध्ये बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने दहा मूलभूत कर्तव्य भारतीय राज्यघटनेत समाविष्ट करण्यात आली, हे विधानसुद्धा योग्य आहे. आणि क, सहा ते चौदा वयोगटातील मुलांना शिक्षणाच्या संधीबाबत अकरा अकरावे कर्तव्य सेहेचाळीसव्या घटना दुरुस्तीने दोन हजार दोन साली समाविष्ट करण्यात आले, हे विधानसुद्धा योग्य आहे. म्हणून पर्याय नंबर चार या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न तीस, दोन हजार दोनच्या सेहेचाळीसव्या घटना दुरुस्तीनुसार खालीलपैकी कोणते मूलभूत कर्तव्य राज्यघटनेत समाविष्ट करण्यात आले आहेत? हा प्रश्न टेक्निकल असिस्टन्स ग्रुप सी दोन हजार सोळाला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे पर्याय नंबर तीन, पालकांनी सहा ते चौदा वयोगटातील मुलांना प्राथमिक शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे. प्रश्न एकतीस, खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? हा प्रश्न टॅक्स असिस्टन्स दोन हजार सोळाला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे पर्याय नंबर तीन, मूलभूत कर्तव्य अनुच्छेद एकावन्नमध्ये समाविष्ट आहे.
प्रश्न बत्तीस, नागरिकांच्या मूलभूत कर्तव्याबाबत खालीलपैकी कोणते विधाने बिनचूक आहेत? हा प्रश्न एस टी आय मुख्य दोन हजार सोळाला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे पर्याय नंबर अ, नागरिकांची मूलभूत कर्तव्ये ही बेचाळीसव्या भारतीय घटना दुरुस्तीद्वारे एकोणीसशे शहात्तर साली घटनेत समाविष्ट करण्यात आली. पर्याय नंबर एक फक्त अ या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न तेहतीस, खालील विधाने विचारात घ्या. हा प्रश्न राज्यसेवा मुख्य दोन हजार पंधराला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे अ, सरदार स्वर्णसिंह समितीच्या शिफारशीवरून बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने मूलभूत कर्तव्यांची यादी भारतीय राज्यघटनेत समाविष्ट केली. कोणते बरोबर आहे? तर फक्त अ म्हणजेच पर्याय एक या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न चौतीस, खालीलपैकी कशाचा मूलभूत कर्तव्याशी संबंध नाही? हा प्रश्न राज्यसेवा मुख्य दोन हजार पंधराला विचारला होता. तर पर्याय नंबर प्रश्न चौतीस प्रश्न चौतीस खालीलपैकी कशाचा मूलभूत कर्तव्यांशी संबंध नाही? हा प्रश्न राज्यसेवा मुख्य दोन हजार पंधराला विचारला होता. योग्य पर्याय आहे क, कमकुवत घटकांच्या विशेषतः अनुसूचित जाती व अनुसूचित जमातींच्या शैक्षणिक आणि आर्थिक हितसंबंधात वृद्धी करणे आणि ड, ऐतिहासिक हितसंबंधाच्या आणि राष्ट्रीयदृष्ट्या महत्त्वाच्या स्मारकांचे रक्षण करणे. पर्याय नंबर तीन या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न पस्तीस, मूलभूत कर्तव्याबाबतच्या खालील विधानांचा विचार करा. हा प्रश्न राज्यसेवा मुख्य दोन हजार चौदाला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे अ, म्हटले तर त्यांना काही महत्त्व नसते. ब, ती बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने राज्यघटनेत समाविष्ट करण्यात आली आणि क, ही कर्तव्य राज्यघटनेच्या भाग चार अ मध्ये व कलम एकावन्न अ मध्ये दिली आहेत. पर्याय नंबर चार या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न छत्तीस, भारतीय संविधानातील कोणता भाग हा महिलांच्या सन्मानाला न शोभणाऱ्या प्रथांचा त्याग करण्याबाबत सुचवितो? हा प्रश्न राज्यसेवा मुख्य दोन हजार चौदाला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे पर्याय नंबर दोन, मूलभूत कर्तव्य. प्रश्न सदोतीस, खालील विधाने लक्षात घ्या, बरोबर विधान निवडायचे आहे. हा प्रश्न एस टी आय पूर्व दोन हजार चौदाला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे अ, स्वर्णसिंह समितीच्या शिफारशीनुसार मूलभूत कर्तव्यांचा समावेश संविधानात करण्यात आला आणि ब, मूलभूत कर्तव्य हे फक्त भारतीय नागरिकांनाच लागू आहेत. म्हणजेच पर्याय नंबर एक अ आणि ब फक्त. प्रश्न अडोतीस, योग्य क्रम निवडा. हा प्रश्न एस टी आय मुख्य दोन हजार चौदाला विचारला होता. तर ड, संविधानाचा सन्मान आणि अ, भारताच्या सार्वभौमत्वाचे रक्षण, क, नैसर्गिक पर्यावरणाचे रक्षण आणि सार्वजनिक संपत्तीचे रक्षण. तर पर्याय नंबर दोन ड अ क ब याचे योग्य उत्तर आहे.
प्रश्न एकोणचाळीस, खालीलपैकी कोणते मूलभूत कर्तव्य नाही? प्रश्न एकोणचाळीस, खालीलपैकी कोणते मूलभूत कर्तव्य नाही? हा प्रश्न एस ओ मुख्य दोन हजार चौदाला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे पर्याय नंबर चार, पंचायत राजची निर्मिती करणे. प्रश्न चाळीस, योग्य क्रम लावा. मूलभूत कर्तव्य हा प्रश्न एस ओ मुख्य दोन हजार चौदाला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे अ, ड, क नैसर्गिक पर्यावरणाचे संरक्षण करणे आणि सार्वजनिक संपत्तीचे रक्षण करणे. पर्याय नंबर दोन या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न एक्केचाळीस, भारतीय राज्यघटनेत खालीलपैकी कोणते मूलभूत कर्तव्य समाविष्ट नाही? तर हा प्रश्न राज्यसेवा पूर्व दोन हजार तेराला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे पर्याय नंबर तीन, मतदान करणे. प्रश्न बेचाळीस, एका विशिष्ट मूलभूत कर्तव्यांच्या अंमलबजावणीसाठी पूरक ठरतील अशा सर्वोच्च न्यायालयापुढील एकशे अडोतीस निवाड्याचा उल्लेख कर्तव्याविषयीच्या वर्मा आयोगाने केला आहे. खाली नमूद केले केलेल्या मूलभूत कर्तव्यापैकी कोणत्या मूलभूत कर्तव्यांचा उल्लेख या संदर्भात समितीने केला आहे? हा प्रश्न राज्यसेवा मुख्य दोन हजार तेराला विचारला होता. यातील योग्य पर्याय आहे पर्याय नंबर तीन, नैसर्गिक पर्यावरणाचे संरक्षण करून त्यात सुधारणा करणे. प्रश्न त्रेचाळीस, राज्यघटनेत मूलभूत कर्तव्यांचा केलेला समावेश लोकशाहीच्या यशासाठी कसा लाभदायक आहे? हा प्रश्न पी एस आय मुख्य दोन हजार तेराला विचारला होता. तर अ जेव्हा राज्यघटना सामाजिक आणि आर्थिक परिवर्तनांचे उद्दिष्ट बाळगते तेव्हा नागरिकांनी किमान शिस्त पाळली पाहिजे. ब राज्यांच्या आणि व्यक्तींच्या कल्याणासाठी नागरिकांनी कर्तव्ये मान्य केली पाहिजेत. क ही कर्तव्य मूलभूत हक्कांना पूरक आहेत. आणि ड समावेशामुळे सुसंस्कृत समाजातील नागरिकांमध्ये नागरिक जाणीव विकसित होईल. तर पर्याय नंबर चार या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. हे सर्व उदाहरण सर्व पर्याय योग्य आहेत. प्रश्न चौवेचाळीस, मूलभूत कर्तव्याबाबत योग्य क्रम लावा. हा प्रश्न एसो मुख्य दोन हजार तेराला विचारला होता. तर अ प्रश्न चौवेचाळीस, मूलभूत कर्तव्याबाबत योग्य क्रम लावा. हा प्रश्न एसो मुख्य दोन हजार तेराला विचारला होता. तर ब राष्ट्रगीतांचा सन्मान हे एक नंबर, अ सार्वभौमत्वाचे रक्षण दोन, ड वैज्ञानिक दृष्टिकोन निर्मिती तीन आणि सार्वजनिक संपत्तीचे रक्षण चार. पर्याय नंबर तीन या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न पंचेचाळीस, खालीलपैकी भारतीय नागरिकांचे कोणते मूलभूत कर्तव्य नाही? हा प्रश्न एसो मुख्य दोन हजार तेराला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे पर्याय नंबर दोन, नियमित कर भरणे.
प्रश्न सेहेचाळीस, भारतीय राज्यघटनेतील व्यक्तींच्या मूलभूत कर्तव्यांची तरतूद कोणत्या देशांच्या राज्यघटनेवरून घेण्यात आली आहे? हा प्रश्न राज्यसेवा पूर्व दोन हजार बाराला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे पर्याय नंबर तीन, यू एस एस आर. प्रश्न सत्तेचाळीस, भारतीय राज्यघटनेत नमूद मूलभूत कर्तव्यामध्ये नमूद आशय अंतर्भूत असला तरी खालील विधानामधील काही शब्द विशेषत्वाने नमूद नाहीत, ते जादाचे नमूद केले आहेत, अशी खालीलपैकी कोणती विधाने आहे? हा प्रश्न राज्यसेवा मुख्य दोन हजार बाराला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे अ राष्ट्रध्वज, राष्ट्रगीत व देशातील कायद्यांचा आदर करणे, ब स्त्रियांच्या व बालकांच्या प्रतिष्ठेला उणेपणा आणणाऱ्या प्रथांचा त्याग करणे, क सार्वजनिक व खाजगी मालमत्तेचे रक्षण करणे आणि ड आठव्या वर्गापर्यंत शिक्षणाची संधी उपलब्ध करणे. पर्याय नंबर चार या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न अठ्ठेचाळीस, घटनेमध्ये मूलभूत कर्तव्यांचा समावेश डॅशच्या शिफारशीवरून करण्यात आला. हा प्रश्न राज्यसेवा मुख्य दोन हजार बाराला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे पर्याय नंबर चार, स्वर्णसिंह समिती. प्रश्न एकोणपन्नास, भारतीय राज्यघटनेचे कलम एकावन्न कशासंबंधी आहे? हा प्रश्न एस टी आय पूर्व दोन हजार बाराला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे पर्याय नंबर एक, मूलभूत कर्तव्य. प्रश्न पन्नास, भारतीय संविधानात दहा मूलभूत कर्तव्यांचा समावेश केव्हा करण्यात आला? हा प्रश्न असिस्टन्स पूर्व दोन हजार बाराला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे पर्याय नंबर चार, एकोणावीसशे शहात्तर. प्रश्न एकावन्न, खालीलपैकी कोणते संविधानाचे कलम भारतीय नागरिकांच्या मूलभूत कर्तव्यांशी संबंधित आहे? हा प्रश्न पी एस आय मुख्य दोन हजार बाराला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे पर्याय नंबर तीन, कलम एकावन्न ए. प्रश्न बावन्न, मूलभूत कर्तव्यांच्या संदर्भात खालील विधानांचा विचार करा. हा प्रश्न पी एस आय मुख्य दोन हजार बाराला विचारला होता. तर यातील योग्य पर्याय आहे ड अशा प्रकारची कर्तव्ये साधारणतः पाश्चात्य उदारवादी देशांच्या राज्यघटनेत आढळतात. हे विधान चुकीचे आहे, म्हणून फक्त ड या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न त्रेपन्न, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार मूलभूत कर्तव्यांचा समावेश भारतीय राज्यघटनेत करण्यात आला? हा प्रश्न एस टी आय पूर्व दोन हजार अकराला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे पर्याय नंबर तीन, बेचाळीसवी घटना दुरुस्ती. प्रश्न चोपन्न, भारतीय राज्यघटनेच्या कलम डॅशमध्ये नागरिकांच्या मूलभूत कर्तव्यांचा उल्लेख केला आहे. हा प्रश्न एस ओ मुख्य दोन हजार अकराला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे पर्याय नंबर चार, एकावन्न अ. तर प्रश्न नंबर चोपन्न मूलभूत कर्तव्य या टॉपिकचा शेवटचा प्रश्न होता आणि इथेच आपला हा टॉपिक कंप्लीट झालेला आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत टॉपिक दहा, भारतीय संघराज्य. या व्हिडिओ टोटल सहा क्वेश्चन आहेत आणि ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहेत. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.